खैरे आलेले आहेत.
देव फ्रेम व्यवस्थित घे, कुठं उभं राहिलाय तू? ये इकडून पाठीमाग.
चंद्रकांत खैरे आलेले आहेत, बोलतायत.
मला दे.
मत मतदान केंद्रावर चंद्रकांत खैरे आलेले आहेत.
हाऊसफुल हाऊसफुल याच्या सर इकडे घ्या.
हा हा बुमवर बुम नका.
अरे लोक कोणाचा बूम घेऊ? हा, जय Maharashtra. अहो माझा बूम खाली ठेवून देऊ का?
चला रेडी करायचं का रे? चला खरे साहेब तुम्ही
बॅगा कशाच्या आहेत त्या? पैशाचे.
मॅडम मोबाईल आहे का? मॅडम मॅडम मोबाईल आहे का? मोबाईल चेक करायचं.
सुनील भाऊ बाजू सरको. हो थांबा मुजगुले, थांबा की.
काय तुम्ही
पोहोचलो मी आता, सुरुवात होईल आता आणि सुरुवात होईल, काय प्रॉब्लेम नाही.
इकडे बघू सर.
पहिले पहिले जे दोन फेरी पूर्ण झाले, जो कल दिसून येतोय त्यामध्ये इम्तियाज जलील आघाडीवर आहेत, त्या पाठोपाठ भुमरे आणि तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर आहात.
असू द्या ना, मागच्या वेळा असंच झालं होतं, आता चांगलं होईल.
आता पुढे अजून खूप आहे, खूप आहे. तेरा हजार मत, तेरा लाख मतदान आहे. तेरा लाख मतदानामध्ये अजून खूप आहे. आता येताना कमीत कमी लोकांनी सगळ्यांना सांगितलं आम्ही दिलं मतदान तुम्हाला, आम्ही दिलं मतदान, आम्ही ओळखीचे नाही काही नाही. पण एकंदरीत मी या ठिकाणी सांगतो, विजय हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचाच होईल, बाकी कोणाचाही होऊ शकत नाही. बाकी कोणी गद्दार लोकांचा कधीच होणार नाही. निष्ठा निष् निष्ठा निष्ठावंतांचाच निष्ठावंतांचा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. चला
नाही, तुम्ही असं म्हणाले की मी आलोय आता, मी आल- तुम्ही आले की लीड सुरू होते.
मी आलो ना, आता पूजा करून आलो ना.
बरं, मला सांगा, तुम्ही सध्या तरी तिसऱ्या स्थानी आहात. इम्तियाज जलील यांना लीड मिळाले तीन हजाराची, संदीपान भुमरे दुसऱ्या स्थानी आहेत, तुम्ही तिसऱ्या स्थानावरती आहात.
ये मैंने नीचे कर दिया रे भाई,
नाही, असू द्या ना, काय
इकडे इकडे सर, इकडे बघा.
और नीचे करू.
तसं काहीच नाही आहे.
इकडे बघा सर, इकडे.
पुढे पहा काय होतं.
बदलेल ट्रेंड, बदलेल.
चला, कारण तेरा लाख मतदान आहे, तेरा लाख मतदान झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सगळं चेंज होईल ना. अजून बाकीचे आमचे बरेच गठ्ठे येऊ लागले.
ये बूम नीचे करना चेहरे पे.
हा,
किती मतांची आघाडी घ्याल?
पन्नास हजार
इकडे बघा सर, इकडे सर, इकडे बघा. किती किती मतांची आघाडी आहे?
पन्नास हजारांची मत.
पन्नास हजाराची आघाडी घेणार मी.
लोकांनी कुणाला मतदान केलं असं वाटतं तुम्हाला?
कुठे लोकांनी मतदान केलं आहे नि निष्ठावंत माणूस जो असेल त्याला, निस्वार्थी जो असेल तो त्याला.
लोकांनी मतदान कुणाला केलं? ओके.
ओके, चला, thank you, thank you.
आता जाऊ द्या.
इकडे.